लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
हे दर्शनाला एक वेळ आली माझी पत्नी,
हां.
तिला अर्ध डोक्याचं फार हे होतं, अर्ध डोकं तिचं दुखायचं.
हं. असं का?
तर बाबाजी बांधला रागाला गाडी घेतली, मारली डोक्यावर गाडी. तेव्हापासून अर्ध डोकं जे बसलं तर पुन्हा उमडलंच नाही.
असं. हां.
असे माझे बाबाजी आहे. त्याच्यानंतरची गोष्ट हिच्याच बाबतीत, हिच्या एक दिवस बाबाजी स्वप्नात आले.
हं.
स्वप्नात आले आणि काहीतरी असं झालं, हिला एक थापड मारली, गालावर थापड मारली आणि हिनं काहीतरी मागितलं, त्याच्यामुळे त्यामुळे ते हे काही कबूल नाही केलं स्वप्नामध्ये बरं.
हं. हो.
आणि थापड मारली. थापड मारल्यावर मग हे आली, ते मला सांगे सकाळी एक थापड मारली, म्हणजे अरे मॅट तुला सट्टा द्यायला. लोकही म्हणे 1-3 लावा म्हणे गुरुजी, 1-3 आलं. मॅटलं ठीक आहे आता लावूच, आपल्याला लय अनुभव दिला. परिस्थिती काय झाली, माझ्याजवळ पोस्ट ऑफिस होतं तिथे जुनापाण्याला, पोस्टाचे पैसे. एक जण तिथचा पाटील सरपंच, मी आलो घरी, लावू म्हटलं आता नक्की. त्या जो सट्टा लावणारा होता कारंजाला येऊन त्यालाही मी सांगितलं, हो म्हणे गुरुजी मी जातो म्हणे सायकलनं लावून देतो म्हणे, जिथं लावायचं तुम्ही सांगा म्हणे, की पैसे द्या म्हणे तुम्ही तिथं तितके. परिस्थिती अशी झाली, मी विसरून गेलो ते सट्ट्याचं. आणि तो बुवा आला, तो सरपंच म्हणे गुरुजी तुमच्याजवळ जेवढे पैसे असन तेवढे द्या म्हणे, माझा जावई वारला म्हणे नागपूरले, आम्हाला दोघांनी जायचं आहे म्हणे, आणि त्याची सद्गत मलाच करायची आहे म्हणे, तिथं पोस्टातले द्या तुमच्याजवळची द्या म्हणे. सगळेचे सगळे पैसे मी त्याला मोजून दिले, खुर्द्या बिर्द्यासहित पोस्टातली. आणि नेऊन दिल्यानंतर नथोजी चौधरी त्यांचं नाव होतं, नेऊन दिल्यानंतर ते गेले, मी विसरलो.
हं. बरं.
मग तो ज्याला मी सांगितलं सट्टा लावायचा आपल्याला 1-3, तो आला पुन्हा, गुरुजी द्या ना म्हणे पैसे, मी जातो म्हणे आता कारण ज्याला अरे माझ्याजवळ पैसे काहीच नाही, आता काय आहे, 1.25 रुपया कार्ड फार्ड विक्रीचे त्यावेळेस येऊन गेले. म्यातलं गडे आता काहीच नाही ना, असं करून 2.5 रुपये जमले. 2.5 रुपयांतले दिले नाही, म्हटलं चिरकुट हे 2.5 रुपये घे आणि लावून दे, आले तर अर्धे तू घेतो आणि अर्धे मला देतो.
हो. हो.
हो तो म्हणजे 2.5 रुपयात 200 रुपये येते म्हणे. मी आता ठीक आहे लावत आहे. गेला तो, दुसऱ्या दिवशी 1-3च आला आणि 200 रुपये घेऊन तो घरी आला.
पहा.
मग 100 तू घे, 100 रुपये घेतले.
हं.
पण बाबाजीने म्हणले सट्ट्यामध्ये जुव्यामध्ये रस घेऊ दिला नाही, हे त्यांची पुण्य.
हो.
आता त्याच दिवशी तो मरायचा आणि माझ्याजवळचे सगळे पैसे द्यायचे. मी निश्चित केलं होतं का जेवढे पैसे तेवढी लावायची सट्ट्यावर, त्या कारण अनुभव अगोदर आले होते का आलात सट्टा बरोबर बाबाचा.
हो, बरोबर. हो. हो.
असे ते अनेक प्रसंग.
त्या मार्गानं तुम्हाला असं वाहवत जाऊ नाही दिलं बाबाजीने.
नाही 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 भावाने पूर्ण हे ठेवलं माझ्यावर नियंत्रण.
हो. हो. बरोबर.
मग मी इकडे बदलून आलो. मग त्यात 2, 4, 5 वर्ष गेलो नाही तिकडे.
हो.
मग रिटायर झाल्यावर मी संपूर्ण तिथे केलं.
असं काय.
आता आमच्या घरच्या सगळ्यांचे अन्नदान आहे, सगळ्यांचे, पुरुष मंडळी, पत्नीचे आता तेरवीचे तिथे अन्नदान केलं, गुरुदक्षिणा दिली, ते सगळ्या वर्गण्या दिल्या, मी सगळ्या वर्गण्या दिल्या, ते गोशाळेची दीक्षा, आपलं गुरुदक्षिणा, अन्नदान वेदना त्याच्या सगळ्या दिल्या.
अन्नदान आहे. हो, हो. असं, असं. हो. अच्छा. असं, असं. हो. हो. हो, हो.
अशी 5-10 लोकही अजून बाहेरची मी असे ते लहानचे भक्त अन्नदानामध्ये तिथं निर्माण केले.
जोडले, जोडले, जोडले. बरोबर.
अशा प्रकारे लहानूजी महाराजचं आपल्यावर ते आहे. अजूनही खूप कृपादृष्टी आहे.
कृपादृष्टी आहे.
माझे सर्व मुलं, मुलगी, नात सर्व सगळे सगळे नोकऱ्यावर आहे.
हो. हो. नोकऱ्या.
आता फक्त एक राहिला आहे ह्याचा मुलगा लहान, तो कॉम्प्युटरमध्ये BE करून राहिला नागपूरला, फायनललाच आहे.
<chuckles> हो. बरं. अच्छा.
बाकी नाताही लागल्या, 2 नातींचे लग्न झाले,
हो. हो.
2 डॉक्टर झाल्या, 2 इंजिनियर झाल्या.
अच्छा. असं.
आता हिलाही लागली नोकरी, हे याची लहान मुलगी हिला कंपनीमध्ये 10 लाखाचा पॅकेज आहे तो वर्षाचं, घरूनच काम करायचं.
हं. असं. अच्छा. हो.
अशा प्रकारे मला लहानुजी महाराजचा संपूर्ण आशीर्वाद मिळाला.
असे.
मी दरवर्षी माझा जन्मदिवस तिथे करतो.
साजरा करता.
रिटायर झालो तेव्हापासून 25 नोव्हेंबरपासून, 25 नोव्हेंबरला माझा असतो तो जन्मदिवस, तो मी तिथे लहानुजी महाराज देवस्थान करतो.
टाका. अच्छा. अच्छा. असं का?
आता टाकरखेडलाही माझे बरेचसे भक्त आहे, आपलं विद्यार्थी आहेत आणि सगळे येतात, भेटतात ते संपूर्ण.
हो. विद्यार्थी आहे. हो.
अशा प्रकार.
तर सर तुम्ही आता महादेवराव, स्वर्गीय महादेवरावजी खोडके जे आहे यांच्याबद्दल थोडक्यात परिचय सांगा, कारण का तुम्ही त्यांच्या कारकिर्दीमध्ये तिथे सेवा अर्पण केली आहे.
हो, त्याच्यात ते फार तसे नाही, महादेवराव खोडके खूप चांगले माणसं होते, सरपंच होते.
सांगा. हो.
मी इथून गेलो, माझी पहिली अपॉइंटमेंट टाकरखेडा
हो. टाकरखेडा. बरं.
25 58,
अच्छा.
24 जुलै 58ला मी तिथे जॉईन झालो.
बरं.
झाल्यानंतर शाळा समितीचे अध्यक्ष ओंकारराव देशमुख होते, ओंकारराव देशमुख, आणि सरपंच हे महादेवराव खोडके होते, आणि पोलीस पाटील बाबासाहेब देशमुख होते, बाबा देशमुख.
हं. बरं. हं. बरं.
तर गेल्यानंतर पहिले आता मग मी 1, 2, 4 दिवस शाळा झाली, म्हटलं मला शाळा समितीचे अध्यक्ष त्यांना भेटलं पाहिजे असं लोकं म्हणे, आणि माझी सोबती म्हणे त्यांच्याशी काम पडते, कारण आमच्या सुट्या तेच मंजूर करत होते अध्यक्ष, शाळा समिती अध्यक्ष, म्हणून त्यांच्याकडे गेलो.
हो.
त्यांच्याकडून गेल्यानंतर त्यांची भेटगीट घेतली, तिथे चहा पाणी झालं आणि गेलो. मग ते म्हणे गुरुजी म्हणे तुम्ही सरपंचाची भेट घ्या म्हणे, सरपंच गावाचा प्रमुख असते म्हणे, त्यांच्याशी तुम्हाला काम पडते म्हणे कधी कधी.
बर.
म्हटलं ठीक आहे चला म्हटलं तुम्ही. बाजारचा दिवस होता, त्या दिवशी गेलो आम्ही. आणि सरपंच, मी त्यावेळेस एक 20 वर्षाचा असून, 20 वर्षाचा तिथं गेलो, सरपंचाची भेट घेतली आणि ठीक आहे म्हणे गुरुजी, चहापाणी, तिथेही चहापाणी झालं.
बर.
बाजारचा दिवस होता, बाजार पाहिला, सर्व पाहिला आणि आलो. मग त्या पोलीस पाटलाची भेट घेतली पहिल्यांदा. पण ते महादेवराव खूप चांगले माणसं होते, निर्व्यसनी होते, बाबाजीचे भक्त होते, खूप भक्त होते.
हो.
आणि मला ते जास्त मुलाप्रमाणेच माझ्याशी व्यवहार करायचे.
असं काय.
असं हो, चांगलं आहे असं तेवढा पैसा म्हणजे मग जास्त नाही आहे.
हो हो.
माझ्या लग्नाला आले होते ते जळगावला.
असं काय. हो. आणि त्यांनी शेत वगैरे संस्थांना अर्पण केलं ना, दान दिलं?
ते माझ्या नंतरच आहे.
हो, नंतरच. बरोबर.
मी इकडे आल्यानंतर मी खुपगावला गेलो, तिथून टाकरखेडहून खुपगाव, खुपगावला 5 वर्षे केले, तिथून मग इकडे गेलो.
बरोबर आहे. अच्छा. हो.
मग त्या काळातलं मग ते झालं आहे, शेवटच्या काळात आहे ते दान बीन सर्व केलं.
हो हो. असं असं. हो हो.
फक्त होते पूजा करणं, येणं बसणं, बाबाजीचं दर्शन घेणं, हे त्यांचं होतं.
आता त्यांनी जे शेत दिलं तिथे गोशाळा आहे ना, गोशाळा आहे आता सध्या परिस्थितीमध्ये.
हां हां हां.
तर मी तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर सर्व लहानू भक्तांना असं एक आव्हान करतो की ज्या पद्धतीनं आपण अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा या संस्थांच्या योजनांना आपण सहकार्य केलं, त्याच पद्धतीचं अलीकडे एक अत्याधुनिक असं लहानू प्रसादालयाचं बांधकाम सुरू आहे संस्थांना.
आहे माहीत.
तर जुनं जे लहानू प्रसादालय आहे ते पाडून त्याच जागेवरती निर्माण कार्य सुरू आहे. आणि जे बाबाजीचे जे दोन उत्सव तिथं साजरे केले जातात, एक रक्षाबंधनचा पुण्यतिथीचा आणि एक जन्मोत्सव, तर त्यावेळेस आम्ही तिथे एवढी प्रचंड गर्दी बघतो की त्या ज्या पूर्वापार बांधलेल्या ज्या त्या काळातल्या रूमा आहेत त्या अपुऱ्या पडत आहेत आता, आणि अक्षरशः दुरून आलेल्या भक्तांची राहण्याची गैरसोय होते आहे.
हो हो हो. हं, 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 हं,
त्या दृष्टीनं चांगलं एक मेडिटेशन हॉल वगैरे अशा पद्धतीचं काम तिथे सुरू आहे.
हं, हं,
तर त्या कामाकरता सुद्धा आपण सर्व लहानू भक्तांनी एक फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती त्या कार्याला सुद्धा सहकार्य केलं पाहिजे.
हं, हं,
असं प्रत्येकाच्या मुलाखतीमधून मी एक शेवटी सरते शेवटी एक मुलाखतीच्या शेवटी आव्हान करत असतो.
हं, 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 हं,
तर असंच एक आव्हान या तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून सुद्धा करतो.
हं,
आणि तुम्ही जे काही तुमच्या जीवन प्रवासातले संपूर्ण अनुभव, तुम्हाला आलेले जे काही दृष्टांत आहेत बाबाजींनी दिलेले, तुमच्या पत्नीला स्वप्न दृष्टांत दिले, आणि जो आशीर्वाद, कृपा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर आहे हा असाच राहो अशी एक प्रार्थना करतो आणि प्रसादालयाकरता आव्हान करतो.
हं. हो. हं, हं. ठीक
तर तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा फार फार आभारी आहो सर.
आहे.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.